नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांची वेतन व पेन्शन याबाबत सविस्तर वृत्तांत. बातमीचे टायटल आहे कर्मचाऱ्यांची वेतन आणि पेन्शन याबाबत सविस्तर वृत्तांत जाणून घ्या. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आली आनंदाची मोठी बातमी. कर्मचाऱ्यांचे 2 महिन्याचे वेतन होणार वेळेत. माहे एप्रिल 2024 ते जून 2024 वेतन आणि वेतन बाबी करिता अनुदान वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झाला आहे. तर चला पाहूया शासन निर्णय. या बातमीच्या आनंदाच्या बातमीच्या पूर्वी तत्पूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शासन सेवेतील राज्य आयोगास वेतन आणि वेतन बाबी या संदर्भाकरिता सन 2024-25 या आर्थिक वर्षात माहे एप्रिल 2024 ते जून 2024 करिता अनुदान वितरित करण्याबाबत शासना विभागाकडून, शासनाच्या विकास विभागाकडून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्य अल्पसंख्याक आयोग या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन बाबीकरता माहे एप्रिल 2024 ते जून 2024 चे वेतन आणि वेतनावरील बाबी याकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनास विनंती केली होती आणि या विनंतीनुसार आता सदर कार्यालयाने अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे वेतन आणि वेतनावरील बाबी संबंधित माहे एप्रिल ते जून चे अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे शासनाने शासन निर्णय निर्गमित केला असून त्या शासन निर्णयानुसार सन 2024-25 या वर्षात वित्त विभागाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आता सद्यस्थितीत लेखा अनुदानच्या भीम प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला अनुदान हे महत्वाचे असून ते 6,40,000 एवढे अनुदान असून वेतन अनुदान अल्पसंख्याक आयोगासाठी वितरित करण्यात आले आहे. तर उर्वरित रक्कम ही शिल्लक ठेवण्यात आली आहे. सदरच्या शिल्लक अनुदानातून किंवा रकमेतून अधिकारी व कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल 2024 ते जून 2024 या कालावधीमधील वेतन आणि वेतनच्या बाबीच्या संदर्भाकरता निधी वितरित करण्याची विनंती शासनास करण्यात आली होती. त्या विनंतीनुसार त्या अनुषंगाने सहाय्यक अनुदान सामाजिक सुरक्षा व कल्याण विभाग, सामाजिक कल्याण विभाग आणि राज्य अल्पसंख्याक आयोग यांच्या लेखा शीर्षकाखाली प्रणालीवर अनुदानित करण्यास शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे आणि त्या संदर्भाने शासन निर्णय निर्गमित झाला आहे. या संदर्भाने 25/4/2024 रोजी सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि पुन्हा भेटूया आमच्या नवनवीन अपडेट्स Active Education YouTube चॅनलवर. तोपर्यंत काळजी करू नका. आजचा दिवस आपला सुखाचा आणि समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. Thank you very much. Lot of thanks for watching this video.